नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, कर्मचाऱ्यांना पुढच्या महिन्यात गिफ्ट मिळणार, महागाई भत्ता इतक्या टक्क्यांनी वाढू शकतो, पगार किती वाढणार हे जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महागाईच्या वाढत्या दरामुळे केंद्र सरकार दरवर्षी दोन वेळा होळी आणि दिवाळीच्या सुमारास कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत यामध्ये सुधारणा करते. जानेवारी 2025 पासून 2% डीए वाढ जाहीर झाली होती, ज्याची घोषणा मार्च 2025 मध्ये करण्यात आली होती. आता पुढील सुधारणा जुलै 2025 पासून अपेक्षित असून त्याची घोषणा रक्षाबंधन नंतर होण्याची शक्यता आहे. AICPI इंडेक्सनुसार डीए मध्ये किती वाढ होऊ शकते? डीए वाढ ठरवण्यासाठी AICPI महत्त्वाचा एक घटक आहे. आतापर्यंतचे उपलब्ध आकडे खालीलप्रमाणे आहेत. महिना AICPI index score: जानेवारी 143.2, फेब्रुवारी 142.8, मार्च 143.0, एप्रिल 143.5. सध्या डीए स्कोअर 57.95% इतका आहे, जो 2 ते 3% वाढीची शक्यता दर्शवतो. मे व जून 2025चे AICPI आकडे अद्याप आलेले नाहीत. हे अनुक्रमे 30 जून व 31 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध होतील. त्यानंतर डीए वाढ स्पष्ट होईल. जुलै 2025मध्ये 2% की 3% डीए वाढ? जर AICPI आकडे वाढले तर डीए 3% पर्यंत वाढू शकतो. जर आकड्यामध्ये घसरण झाली तर 2% पर्यंत वाढ होण्याची शक्यता राहील. खाली संभाव्य वेतनवाढीचा तक्ता दिला आहे. बेसिक सॅलरी डीए वाढ 2% आणि डीए वाढ 3%. बेसिक सॅलरी 18,000 असेल तर 10,260 आणि 10,440, 25,000, 14,250, 14,500, 30,000, 17,100, 17,400. नवीन दर जुलै 2025 पासून लागू होणार आहेत. या वाढीची घोषणा दिवाळीपूर्वीच्या मोदी कॅबिनेटच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एरियर मिळणे निश्चित मानले जात आहे. महागाई भत्ता कसा काढतात? केंद्र सरकार सातव्या वेतन आयोगानुसार डीए गणना करताना पुढील सूत्र वापरते. सूत्र: डीए पर्सेंट बरोबर 12 महिन्यांची CPI IW सरासरी मायनस 2.61 भाग .42 ऑब्लिक 2.61.42 इंटू 100. उदाहरणार्थ, जर सरासरी CPI IW 3.92.83 असेल तर DA बरोबर 3.92.83 मायनस 261.42 भागीला 261.42 गुणिला 100, म्हणजेच 50.28%. यानुसार सरकार DA दर 50% पर्यंत वाढवू शकते. दशांश टाळून पूर्णांक वापरला जातो. एरियर मिळणार का? होय, एरियर निश्चित मिळणार. जुलैपासून लागू होणारी नवीन दर जर दिवाळीच्या सुमारास घोषित झाली तर दरम्यानचे सर्व एरियर कर्मचाऱ्यांना दिले जातील. धन्यवाद.